बाबरी मशिदीनंतर आता औरंगजेबाची कबर हा एक मोठा इश्यू बनवणं सुरू आहे. एक प्रकारे भारतावर सुमारे सव्वा तीनशे वर्ष राज्य करणाऱ्या मुघल शासकाचा पहिला म्हणजे बाबर आणि सहावा आणि शेवटचा पॉवरफुल सम्राट तो म्हणजे Aurangzeb. कारण त्याच्यानंतरचे जे बारा होते ते तसे शक्तिहीन होते, ते तसे मानलेही जात नाहीत बहादूर शाह जफरपर्यंत. पण शेवटचा ताकदवान म्हणजे Aurangzeb. तर बाबरी मशिदीमुळे सत्तेची दारं भाजपला लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी यांना उघड झाली. गोध्रा कांडानंतर नरेंद्र मोदी यांच्याकरता देशात देशाचं पंतप्रधानपद जणू हिंदू मसीहा म्हणून त्यांना ते मिळालं. आणि आता औरंगजेबाची महाराष्ट्रात असलेली कबर आणि त्याचं उदात्तीकरण करायचं का व्हायला नको वगैरे विधानांच्यामुळे केंद्रातील सर्वोच्च सत्तेची दारं ही देवेंद्र फडणवीसांच्या करता उघडतात की काय, उघडली जातात की काय असं वाटत आहे. कबरीचं उदात्तीकरण होऊ देणार नाही असं DevendraFadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं विधान आहे. प्रश्न हा आहे की आजपासून पन्नास वर्षांच्या पूर्वी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजे पुरातत्व विभागानेच त्याला एक त्याला एक मान्यता दिलेली आहे एक पुरातन स्थळ म्हणून. त्याच्यामुळे तुम्ही त्या तेवढं तर संरक्षण द्यावंच लागेल. उदात्तीकरण करण्याचा प्रश्नच कुठे येतोय? म्हणजे जो प्रश्नच नाही तो काढायचा. आणि त्याच्यानंतर एक एका मुखाने सुनील आंबेकर बोलतात, ते म्हणतात की Aurangzeb आता हा सुसंगत विषय नाही, त्याचा संबंध येत नाही, आजचं बोला असं सांगून जणू आपण त्यातले नाही असं सांगण्याचा प्रयत्न करतात. तर दुसऱ्या बाजूनी गोविंद शेंडे विश्व हिंदू परिषदेचे नागपूरचेच, ते म्हणतात की नाही, संघ काही म्हणत असेल तरी उदात्तीकरण नका करू, तुम्ही त्याला आदर्श ठेवू नका. मला स्वतःला एका डिबेटमध्ये विचारण्यात आलं की तुम्ही औरंगजेबाला ग्लोरीफाय करणार का? मी म्हटलं याचा प्रश्नच कुठे येतो आहे? जो प्रश्नच नाही तो उपस्थित करायचा आणि त्याच्यातच घोटाळायचं. म्हणजे हा तोच प्रकार झाला की बाब ते बाबरी मस्जिद ती केव्हा पाडली पंधराशे सव्वीसला आणि एकोणीसशे एकोणपन्नासला कोणत्या दोन अधिकाऱ्यांच्या मदतीने मूर्ती आणून ठेवली आणि त्या मूर्तीच्या नि त्या नावाखाली बाबरी मशीद पाडून आता भाजपनी सत्तेच्या पायऱ्या चढलेल्या आहेत. आज त्याच सत्तेच्या पायऱ्या एक फार मोठा विषय संपला. आणि सिस्टमॅटिकली बाबर हा पहिला सम्राट, त्याच्यानंतर हुमायूं, अकबर, शहाजहां, जहांगीर जहांगीर शहाजहां आणि शेव Aurangzeb.
बरोबर औरंगजेबावर ते येऊन थांबले. त्याचं कारण Aurangzeb म्हट-, म्हटलं की शिवाजी महाराजांना पकडणारा, संभाजी महाराजांना हाल हाल करून मारणारा, म्हणून महाराष्ट्रीयन समाजात, महाराष्ट्र मराठी माणसाच्या मनात एक राग आहे, त्याचा फायदा घ्यायचा हा प्रयत्न आहे. आता कबर उखडून टाका अशा प्रकारची जी काही विधानं केली जात आहेत, तीनशे अठरा वर्षांच्या पूर्वी ज्या औरंगजेबाला खुलदाबाद इथे गाडण्यात आलेलं आहे, आज वैज्ञानिकदृष्ट्या त्या ठिकाणी कबर खोदली तर मातीशिवाय काहीही नसेल. पण आम्ही उगाचच भाषा करतो, कबर खोदून टाकू, चालणार नाही. काय संबंध येतोय आजचा? एकीकडे मला एक फार विरोधाभास दिसतोय. एकीकडे अंतराळात अडकलेली भारतीय वंशाची सुनीता विलियम्स यांना पृथ्वीवर आणण्याकरता अमेरिकेकडून प्रयत्न केले जातात आणि नऊ महिन्यांनी तिला सुरक्षितरित्या आणलं जातं. भारत मात्र भाजपच्या नेतृत्वाखाली, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सनातन वगैरे शब्द याचा वापर करत मध्ययुगीन कालखंडात जाऊन तीनशे अठरा वर्षांच्या पूर्वी मातीत गाडला गेलेली जी कोणी व्यक्ती Aurangzeb नावाची, तिच्या कबरीबद्दल आपण वाद करत आहोत. सायंटिफिकली, मी पुन्हा सायंटिफिकलीच हा शब्द वापरतोय की मातीत इतक्या वर्ष गाडल्या गेल्यानंतर काहीही मातीशिवाय राहण मिळणार नाही, ही वस्तुस्थिती सर्वांना माहीत आहे. तरीही आम्ही त्याला कबर वगैरे म्हणून उदात्तीकरण होऊ देणार नाही. म्हणजे अगा जो विषयची नाही, पण त्याच्यावर आम्ही डिस्कशन करतो आणि त्याचा फायदा जसा बाबरी मशीदचा, कारण बाबरी मशिदीच्या तिथे त्या मूर्त्या एकोणीसशे एकोणपन्नास साली नेऊन ठेवल्या होत्या एका ऑफिसरच्या, जो ऑफिसर पुढे जनसंघाचा खासदार झाला आणि एका डी एस पीच्या साह्याने नेऊन ठेवलेल्या होत्या. जसा तो प्रकार आहे आज तसाच प्रकार, म्हणजे अगा जो विषयाची नाही तो काढायचा, आम्ही उदात्तीकरण होऊ देणार नाही. अरे गेली पन्नास वर्ष आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने जे मान्य केलेलं आहे ते तिथे ठेवलेलं आहे, त्याच्यात उदात्तीकरण करण्याचा प्रश्नच कुठे येतोय? पण आम्ही असं काहीतरी बोलतोय आणि मग एक पुढचं वाक्य फार जबाबदारीने बोलतोय, बाबरी मशीद पडल्यानंतर केंद्रातील सत्तेची द्वार वाजपेयी आणि अडवाणी या जोडीकरता उघडली गेली. एक पंतप्रधान बनले, दुसरे उपपंतप्रधान. गोध्रा हत्याकांडानंतर हिंदू मसीहा या इमेजच्या भरवशावर नरेंद्र मोदींना दोन हजार चौदा साली केंद्रातील सत्तेची द्वार उघडली गेली, ती आजही त्यांच्या हातात आहेत. आज औरंगजेबाची कबर भारतावर तीनशे सव्वीस वर्ष राज्य करणाऱ्या घराण्यातील शेवटचा सर्वात ताकदवान सम्राट Aurangzeb याची कबर हा विषय काढून मला असं वाटतंय कदाचित महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्याकरता केंद्रातील सर्वोच्च सत्तेची द्वारं उघडली जात आहेत की काय दोन हजार एकोणतीस साली असं वाटतं. याचं कारण नरेंद्र मोदींना चौथी टर्म देण्याची शक्यता फार कमी आहे आणि त्याचबरोबर मराठी माणूस असावा पंतप्रधानपदी असं मानणारा, नितीन गडकरी जावेत असं मानणारा संघातला प्रचारकांचा एक फार मोठा वर्ग आहे. त्या वर्गाला गडकरी काय किंवा फडणवीस काय सारखेच आहेत आणि म्हणूनही कदाचित या विषयाचा वापर तर होत नाही अशी मला शंका येते आहे.